बाळासाहेब, आपण पूर्वीपासून या बोडखेनगरमध्येच राहिला आहात, जुन्नरमध्ये तुमचा बऱ्यापैकी परिचय आहे. आपण पूर्वी राष्ट्रवादीमध्ये जीव लावून बेनके परिवाराबरोबरच चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, पण ऐन वेळेला या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला तिकीट नाकारलं आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला संधी दिली ही उबाठा गटाने, उद्धव बाळासाहेब गटाने दिलेली आहे. या संधीचं रूपांतर आपण विजयामध्ये करून आणि नागरिकांसाठी कशा पद्धतीने करणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही सर, आत्ता जे आपण बोललात की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने मला खरं तर ह्या नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी संधी दिली. मी माझं भाग्य मानतो की मी ज्या शिवमशालीबरोबर 2005 सालापासून प्रामाणिक राहिलो आणि आज तेच मशाल चिन्ह माझ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत, म्हणजे माझ्या आयुष्यातील माझी स्वतःसाठी लढणारी पहिली निवडणूक आणि त्याच्यासाठी मला निशाणी भेटते ती छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेली शिवमशाल. त्यामुळे
खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी तुम्हाला आशीर्वाद दिला असं म्हणायचं आहे का?
100% ही चर्चा मी बोलण्यापेक्षा माझा मित्रपरिवार असेल किंवा माझ्या प्रभागातील लोक बोलतायत की अरे या पोरांनी 2005 सालापासून शिवभक्तांची जी मनोभावे सेवा केलेली आहे, एकही शिवमशाल महाराष्ट्रातली बिना पुसता शिवजन्मभूमीतून जाऊन दिली नाही आणि आज तेच चिन्ह याच्या हातात आहे, म्हणजे निश्चितच आई जगदंबेने आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेला हा आशीर्वाद आहे.
राष्ट्रवादीमध्ये तुम्ही तन मन धनाने काम केलेलं आहे, परंतु असं काय घडलंय आपण लोकांना सांगितलं पाहिजे, नागरिक त्याच्यामुळं संभ्रमामध्ये आहे की बाबा बाळासाहेब एवढे वर्ष जर का ते राष्ट्रवादीमध्ये होते तर आत्ताच उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात का गेलेत? तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठं दुखवलं गेलंय किंवा काय झालंय नक्की ते एकदा जनतेसमोर येऊ द्या.
नाही, काय झालंय की आपण पाहिलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं ज्यांना तिकीट भेटलं ते माझे सहकारी धनराज शेठ खोत यांनी यांच्या बाईटमध्ये सांगितलं की मी 40 वर्ष पक्षाचं काम केलं, पण मी कधी पक्षाच्या विरोधात गेलो नाही. पण मला उलट त्यांना सांगायचे की 40 वर्षाचं काम करत असताना आपल्याला पक्षाकडनं 3दा उमेदवारी भेटली, परंतु माझ्यासारखा एखादा युवक ते सांगतायत की याचं वय कमी आहे, याला पुढं भविष्यात संधी देता आली असती, पण मी वयाच्या 20व्या वर्षापासून खरं तर पक्षात काम करतोय. आज माझं माझं आता 40 वय आहे, त्यांच्यापेक्षा वयाने मी कमी असेल, पण माझा कामाचा अनुभव, माझं पक्षासाठी असलेलं काम हे फार मोठं आहे.
आता तुमचं वय किती आहे?
पण या 20 वर्षात मला कधीही कुठली निवडणुकीसाठी संधी भेटली नाही, म्हणून खरं तर मी दुसऱ्या पक्षात गेलो आहे.
आज सर्वच पक्षप्रमुखांचं म्हणणं असं आहे तरुणांनी राजकारणामध्ये यावं, त्याप्रमाणे तुम्हाला तिथं संधी डावलली तरी उद्धव बाळासाहेब गटामधून आपल्याला संधी मिळालेली आहे, या संधीचं सोनं कसं करणार?
100% सोनं करणार, कारण माझ्या प्रभागात असलेली लोक ही सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत. त्यांनी मी केलेलं 25 वर्षाचं काम पाहिलेलं आहे. माझं सामाजिक काम फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या कामाच्या ताकदीवरच खरं तर मी जरी पक्ष बदलायची वेळ आली तरी ही निवडणूक आपल्याला सामोरं जायचं आहे. तरुणांनी खरं तर राजकारणात आलं पाहिजे, सगळीच लोकं बोलतात, पण तरुणांना संधी देताना मात्र दिली जात नाही. आज ह्या पक्षाने मला संधी दिली आहे, संधीचं 100% सोनं करेल.
यापूर्वीचे इथले जे नगरसेवक आहेत ते उपनगराध्यक्ष पण होते, तर ते सांगतायत त्यांच्या प्रत्येक कामातून मी भरपूर कामं केलेली आहेत. तर खरंच कामं झालेली आहेत का या भागामध्ये? नागरिक समाधानी आहेत का? आपण काय सांगाल?
नाही, खरं तर माझी कोणावरती टीका करण्याचे संस्कार नाहीत, परंतु आज निवडणुकीला सामोरं जात असताना काही गोष्टी समोर पण आणल्या पाहिजेत. जे भाजपमधनं आत्ता उमेदवार आहेत माजी उपनगराध्यक्ष दीपेश भैया यांनी सांगितलं की बोडकेनगरमधले रस्ते करत असताना माजी आमदारांकडे मी पाठपुरावा केला, तर उलट त्यांनी पाठपुरावा केला असेल तर त्यांनी तशी पत्रकं खरं तर मीडियासमोर आणणं गरजेचं होतं. मी जरी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार असला तरी मी सांगेल की ही कामं आदरणीय अतुल शेठ बेनके यांनीच केलेली आहेत, पण ही कामं करत असताना त्यांच्याकडे पाठपुरावा करणारी टीम वेगळी होती. आमच्यासारखे युवक होते की जुन्नर शहरात विकास होत असताना आमच्याही भागात विकास कामं झाली पाहिजेत आणि तो कार्यक्रम ज्यावेळेस उद्घाटनाचा कार्यक्रम झाला त्यावेळेस लोकांनी पाहिलं असेल की ह्या कामाचं भूमिपूजन होताना याचा नारळ मी माझ्या हाताने फोडलेला आहे. म्हणजे त्यावेळेसचे आमदार अतुलदादा बेनके होते, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही ह्या कामाचा पाठपुरावा केला, ही कामं भेटलेली आहेत, कामं आज चालू करतायत, कामं चालू होत असताना याचं नारळ फोडून तुम्ही कामाची सुरुवात करा.
नागरिकांना कसं आवाहन करणार, तुम्हालाच का मतदान करायचं आहे हे पण एकदा सांगून द्या.
नागरिकांना आव्हान माझं हेच असेल की माझं आजपर्यंत केलेलं प्रामाणिक काम जनतेला माहीत आहे. मी आत्ता बोलत असताना ज्या रस्त्यांच्या विकास कामाच्या बाबत बोललो ती कामं होत असताना सर त्या ठिकाणी नागरिकांचे फार प्रश्न होते, फार अडचणी होते. काम करणारा ठेकेदार आणि नागरिक यांच्यामध्ये भयानक वादांक होतं, पोलीस स्टेशनपर्यंत गेलेले मॅटर होते. हे सर्व प्रश्न सोडवत असताना कुठल्याही खुर्चीवर न बसलेला युवक त्या ठिकाणी येतो आणि ते सर्व प्रश्न मार्गी लावतो. काम चांगलं झालं पाहिजे म्हणून तिथं संघर्ष करतो. काम व्यवस्थित आहे. लोकांचे जे प्रश्न होते की आमचे पाण्याचे कनेक्शन तुटत आहेत, ते नगरपालिकेने जॉईन करून द्यायला पाहिजे का ठेकेदारांनी करून द्यायला पाहिजे, यात अनेक काही पदाधिकाऱ्यांनी संभ्रम तयार केला नागरिकांमध्ये. तो संभ्रम प्रामाणिकपणे मी सोडून आज आपण पाहिलं तर कामही व्यवस्थित आहेत, लोकांचे प्रश्नही सुटलेले आहेत. मग जर खुर्चीवर न बसता जर मी प्रामाणिकपणे एवढं काम करू शकतो तर जर जनतेने मला खुर्चीवर बसण्याची संधी दिली तर मी याहीपेक्षा अजून चांगल्या पद्धतीने काम या जुन्नर शहरात, माझा प्रभाग नाही तर या जुन्नर शहरात काम करण्याची उमेद मी ठेवून ही निवडणूक समोर ठेवून आहे.
आव्हान काय करणार नागरिकांना?
आव्हान मी जनतेला एवढंच करेल की माझ्यासमोर अनेक दिग्गज उमेदवार उभे आहेत जे पैशांनी मोठे आहेत. माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातील युवक, मी पैशांनी मोठा नाही, पण पैसे घेऊन आलेला उमेदवार आज खरं तर बाजारीकरण करेल, आज पैसा खर्च करेल, पण निवडून आल्यानंतर तो पैसा वसूल करण्याच्या पाठीमागं नगरपालिकेत काम करेल. पण माझ्यासारखा युवक जर प्रामाणिकपणाने या निवडणुकीला सामोरा जात आहे, पैशाने मी कमी असेल पण मी माझा प्रभाग श्रीमंत कसा करता येईल यासाठी प्रामाणिकपणे काम करेल. मला यात कुठला व्यवहार करायचा नाही आहे ना मला खर्च करायचा आहे आणि खर्च केलेला पैसा खुर्चीवर बसल्यानंतर परत कमवायचा आहे. त्यामुळं टायटल क्लिअर आहे, प्रामाणिकपणा आपला टॅगलाईन आहे, शिवभक्त ही टॅगलाईन आहे आणि याच्यावरती जर नागरिकांनी मला संधी दिली तर त्या संधीचं सोनं निश्चितपणाने करेल. प्रभाग क्रमांक 8 मधल्या नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुमच्या समोर एक शिवभक्त, एक प्रामाणिक सामाजिक काम केलेला एक युवक आज निवडणुकीसाठी सामोरा जात आहे आणि माझं निशाण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवमशाल आहे. त्याचबरोबर बॅलेट पेपरवर माझं निशाणी ही 4 आहे. तुम्ही पाहिलं असेल की डबल व्हिक्टरी म्हणजे 4 नंबरच्या याच्यावरती मला उमेदवार 4 नंबरचं माझं बटन असणार आहे. त्यामुळे 4 नंबरचं बटन दाबून मशाली समोरच्या चिन्हाला दाबून आपण माझ्यासारख्या युवकाला राजकारणात समाजकारणात काम करण्याची संधी द्यावी हीच आपणाकडे मी हात जोडून विनंती करेल.
हे होते बाळासाहेब सदाकाळ. त्यांनी आता नागरिकांना आवाहन केलेलं आहे. पाहूया तरुणांना संधी देते का धनशक्तीला संधी देते जुन्नर शहर. आता आपण या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पाहणारच आहोत. तर हे नागरिकांना पण आम्ही आवाहन करतोय की जे काम करणारे नगरसेवक आहेत, ज्यांना तुम्हाला वाटतंय का खरंच असे उमेदवार काम करतील, त्यांना नक्कीच त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि भरघोस मतदान करा. जितका टक्का वाढेल तितका जुन्नरचा विकास वाढेल, असं आम्ही या बाईटच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.